श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित महासत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून कार्यक्रम मंडपाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. लाखो सेवेकरी व भाविक भक्त या धार्मिक सोहळ्याला उपस्थित लावणार आहेत. लाखो भाविक व सेवकांच्या उपस्थितीत परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीत भव्य महासत्संग सोहळा, सकतकार्य सिद्धिकारक श्री चक्रराज पूजन व श्री यंत्राचं पूजन होणार आहे. गंगापूर तालुक्यात धुळे सोलापूर महामार्गावरील गंगापूर तालुक्यात हा भव्य सोहळा होणार आहे. या सोहळ्याच्या आयोजनासंदर्भात जोरदार तयारी सुरू असून 40 एकरात हा धार्मिक सोहळा होणार आहे. या तयारीची पाहणी मराठवाडा प्रतिनिधी विलासराव देशमुख यांच्यासह छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना येथील जिल्हा प्रतिनिधी व सेवेकऱ्यांसह परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे यांचे सुपुत्र नितीन मोरे यांनी कार्यक्रम स्थळाची पाहणी केली. या सोहळ्याला येणाऱ्या सेवेकरी भाविकांना कुठलीही अडचण येऊ नये यासाठी उत्तम व्यवस्था करण्यात येणार असून भव्य मंडप उभारण्यात येत आहे. या ठिकाणी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्यात येते आहे. कार्यक्रमाला येणाऱ्या सेवेकऱ्यांना पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा यासाठी नियोजन केलं जाणार आहे. तसेच बाहेर गावाहून येणाऱ्या सेवेकरी महिला व पुरुष भाविकांना स्वतंत्र स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात येते आहे. या सोहळ्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड येथून लाखो सेवेकरी येणार आहेत. या सोहळ्या दिवशी गावातील लोकांनी, नागरिकांनी सुमारे 35 ते 40 एकर जमीन विना मोबदला उपलब्ध करून दिली आहे. हा महासत्संग सोहळा व्यवस्थित पार पाडण्यासाठी 7 लोकांची समिती तयार करण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.